Hake साहेबांनी, प्राध्यापक लक्ष्मण Hake साहेबांनी व्यासपीठाकडे यावं. अरे लवकर सांगायचं ना, अगोदरच बोललो असतो. या प्राध्यापक लक्ष्मण Hake साहेब पुढे या. हे अजून कोणाला असलं तर सांगा, मी भाषण करायला मध्ये मध्ये डिस्टर्ब करू नका. आता प्राध्यापक लक्ष्मण हाकेंना मी बोलवलेलं आहे, ते येत आहेत, आपण खाली बसा. माजी मंत्री बबनरावजी पाचपुते साहेब, अहिल्यानगरचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, माजी आमदार स्नेहलताई कोल्हे, माजी आमदार रामरावजी वडकुते, व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हाधिकारी पंकज आशिया, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आनंद भंडारी, प्रांताधिकारी नितीन पाटील, मला माफ करतील व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनींना. बसा आता खाली बसा, कृपा करून खाली बसा, जरा गडबड करू नका, खाली बसा. इथले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची ही तीनशेवी जयंती आहे. ही तीनशेवी जयंती अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये जन्मगावी साजरी होती आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सदस्य महाराष्ट्रातील एका छोट्या गावात महिन्यात दोनदा येण्याची ही पहिली वेळ आहे महाराष्ट्रात. त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सदस्यांचं आपण टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करा. माझ्या अगोदर गोपीचंद पडळकरांनी भाषण केलं. भाषणात सांगत असताना आमच्या मागण्या काय असायच्या? आमच्या अहिल्यादेवींची जयंती शासनाच्या वतीनं जाहीर करावी आणि तीच करावी असं असायचं. परंतु त्याला जवळपास साठ वर्ष गेली.
पण तेवढा शासन निर्णय निघाला नाही. पण मी ज्यावेळेस मंत्री होतो त्यावेळेस आपलं सर्वांचं म्हणणं आणि ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते त्यांना सांगितलं, अनेक दिवसाची मागणी आहे साहेब, एवढं छोटं परिपत्रक आपण काढू शकता का? ते म्हणले काय परिपत्रक आहे? म्हणलं काहीच नाही, कुठलाही शासनाच्या तिजोरीवरती भार पडणार नाही. ते म्हणले सांग तर खरे. मी म्हणलं काहीच नाही, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती शासनाच्या वतीनं जाहीर करावी एवढा शासन निर्णय काढा. चोवीस तासाच्या आत दोन हजार सतरा साली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती आपण शासनाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये साजरी करतोय. आज दोन हजार पंचवीस आहे. आठ वर्षामध्ये काय कायापालट झालाय बघा. आता तुमच्या आमच्या वाट्याला जयंती यायलाच मागत नाही. आज जिथं बघावा तिथं संपूर्ण राज्यात आणि देशात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी होते आहे. हे अहिल्यादेवींचं कार्य आहे, हे अहिल्यादेवींचं कर्तृत्व आहे, हे अहिल्यादेवींचं दातृत्व आहे. हे गेल्या पावणे तीनशे वर्षामध्ये ज्यांनी ज्यांना विसर पडला ते आता मुंडी खाली घालून बसले आहेत.